हां, हॅलो सर.
हां नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. वेतन आंदोलनासाठी राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांनी वेळोवेळी अनेक आंदोलने केली आणि या आंदोलनानंतर शासनाने वाढीव वेतन अनुदानाचा शासन आदेश काढला.
हो सर. हो. हो.
परंतु कालच्या बजेटमध्ये या निधीची तरतूद न झाल्यामुळे त्या आदेशाची अंमलबजावणी होण्यासाठी शिक्षक परत आंदोलन करत आहेत.
हां. हो. हो सर.
याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल?
तर मी तर स्पष्ट म्हणेल, कारण मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ.
हां.
या आंदोलनाच्या बाबतीमध्ये की ही आंदोलनं मागच्या पंधरा वीस वर्षापासून खूप सातत्यानं आंदोलनं चालू आहेत, निदर्शने चालू आहेत आणि संघटनेमार्फत धरणे आणि शासनाला वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून प्रचलित सूत्रानुसार शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे ही प्रमुख मागणी आणि त्याचबरोबर एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आहोत.
हां. हं.
आणि इतकं आंदोलन होऊ नये की या म्हणजे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी विचारामध्ये विचाराच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पंधरा पंधरा वर्षे वेतनासाठी वाट बघायला लावणं हे कुठंतरी या विचारासाठी संयुक्त नाही असं माझं मत आहे.
हं.
त्यामुळे सरकारनं माझी परत आता विनंती आहे की पंधरा वर्षे वीस वर्षे सेवा केल्यानंतर आता कुठं वीस टक्क्यात काही लोक आलेत, काही लोक आणखी त्या अघोषितमध्ये वीस टक्क्यातही नाहीत, त्यापैकी काही शिक्षक सेवानिवृत्त झाले.
हं. बरोबर बरोबर. हं. हं, हं.
आता म्हणजे होण्याच्या अगदी टप्प्यामध्ये खूप संख्या आहे, आता ह्या चार सहा महिन्यात होणारी खूप मोठी संख्या आहे त्यांना सेवानिवृत्त होणारी, त्यांना पेन्शनही नाही आणि वेतनही नाही.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एक सामाजिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर हे मनाला कुठंतरी खटकणारी म्हणा किंवा खेद वाटणारी घटना आहे. पण याचा सरकारनं कुठंतरी गांभीर्याने विचार करून या अंशतः वेतनावरील शिक्षकांना किंवा टप्प्यावरच्या शिक्षकांना त्वरित त्यांच्या नियमाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जो एक जून चोवीस पासून एक जानेवारी चोवीस पासून द्यायला पाहिजे होता, पण कुठेतरी वाटाघाटी झाल्या आणि शिक्षण मंत्र्यांनी मान्य केलं की बाबा मी जानेवारीच्या ऐवजी आम्ही जून चोवीस पासून देऊ.
हं, हं. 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 एक जून एक जून चोवीस. बरोबर
लोकांनी तेही मान्य केलं आणि त्याची तरतूद या पुरवणी मागणी होईल हे सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकांचं लक्ष त्या पुरवणी मागणीकडे होतं.
बरोबर बरोबर.
तिथंही मिळालं नाही. मग ठीक आहे, म्हणजे बदली तर आहेत नाही, पुरवणीचं मागं पुढे होईल, किमान आपल्याला एप्रिलचा पगार तरी मिळेल या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होईल आणि एप्रिलपासून तरी आपलं किमान वेतन मिळेल या भाबड्या आशेमध्ये हे शिक्षक लोक होते.
हं. हां हां. हं, हं. हं.
पण तिथंही त्यांच्या तोंडाला पानं फुसल्या गेली, जी अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल.
हं, हं.
आणि आता शिक्षकांचं म्हणणं असं आहे की काल परभणीमध्ये आंदोलन झालं, आठ मार्चला नांदोड नांदेड येथे राष्ट्रीय महिला दिनी जेल भरो आंदोलन झालं, त्या दिवशी आझाद मैदानावर महिलांनी काळं फासून तिथं ठिकाणी आंदोलन केलं.
हां. हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे एका बाजूला तुम्ही स्त्रीचा नारी शक्तीचा सन्मान करता, त्यांच्या नावाने तुम्ही वेगवेगळ्या योजना काढता
हं.
आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या शिक्षकांना, शिक्षिकेंना त्यांच्या पोटासाठी किंवा न्याय हक्कासाठी केलेल्या कामाचा मोबदला मागण्यासाठी तुम्ही एवढं तरसायला लावता, हे अतिशय चुकीचं आहे.
हं. हं.
हे कुठे तर थांबलं पाहिजे आणि त्वरित यांच्या वेतनाचा जो प्रश्न आहे तो आता दरवेळेस म्हणजे आंदोलन म्हणजे दरवेळेस जी आर काढण्यासाठी आंदोलन करणं हे सुद्धा चुकीचं आहे.
हं. हं. बरोबर.
सरकारला माझी विनंती असेल की त्यांनी हा अनुदान टप्पा लगेच द्यावा आणि पुढच्या टप्प्यासाठी त्यांनी प्रचलित सूत्र त्यांनी मान्य करावं, की जेणेकरून पुन्हा शिक्षकांना शैक्षणिक काम सोडून, ज्यांना जे काम करायचे ते काम सोडून त्या आझाद मैदानावर पुन्हा पुन्हा यायला लावणं हे <clears throat> या सरकारसाठी ते लाजिरवाणी गोष्ट आहे आणि सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा आणि या पीडित शिक्षकांना न्याय द्यावा अशीच मराठवाडा शिक्षक संघाची भूमिका आहे.
हं. सर, हे जे काही सरकार आहे, एकीकडे लाडक्या बहिणी ब लाडकी जी काही बहीण योजना आहे, या योजनेसाठी तेहतीस हजार कोटीची तरतूद करतं, तर दुसरीकडे मागील वीस वर्षापासून विद्यादानाचे पवित्र काम करणारे जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत यांना मात्र या बजेटमध्ये एक रुपयाची तरतूद केली नाही.
हो सर. हो हो हो
काय सांगाल?
करत करत नाही, अतिशय चुकीचं आहे. मी या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
हं. हं, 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 हं.
ते तेच म्हणतो ना मी, माझं म्हणणं तेच आहे, काम करणाऱ्या शिक्षकांनी शिक्षिकेनी कामाचा मोबदला मागताना तुम्ही देत नाही, ज्याने कोणी तुमच्याकडे एकानेही अर्ज केला नाही तुम्ही त्याला टप्पा दिला म्हणजे मानधन दिलं आणि दुसऱ्या वाढीव मानधनात सुद्धा कोणी तुम्हाला विचारलं नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे निवडणुकीच्या पुढे म्हणजे राजकीय हेतून ते काढलेला तो जी आर आहे.
हं, हं, हं.
मग मला एक म्हणायचं आहे की मग हे तुमचे मतदार नाहीत का?
हं, हं, हं.
या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का?
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे त्यांनी शिक्षकाची नोकरी स्वीकारली त्या भगिनींनी, म्हणजे त्या काय सावत्र झाल्या का?
हं, हं, हं.
यावर सरकारनं गांभीर्याने विचार करावा असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, एकूणच या सरकारचे जे काही धोरण आहे, आपल्या राज्यातील जे काही मराठी शाळा आहेत, मराठी शाळा बंद करून शिक्षणाचं खाजगीकरण करायचं आहे असं तुम्हाला वाटतं का नेमकं?
हो सर, नक्कीच नक्कीच आहे सर.
हं, हं, हं.
त्यांनी वीस पेक्षा पटसंख्या कमीचं कारण सांगून शाळा बंद करण्याचा निर्णय मागच्या वर्षी घेतला, पण त्याला समाजातून म्हणा संघटनेतून म्हणा खूप विरोध झाला आणि त्यांनी मग थोडासा शब्द पोर फिरवला, समूह शाळा.
हां. हं. हं. हं, हं.
समूह शाळाचा अर्थ काय?
हं.
चार शाळा एकत्र यायच्या, म्हणजे तीन शाळा बाजूला बंद झाल्यात ना.
हं, हं.
पण बंद न म्हणता, कारण शब्दप्रयोग त्यांनी केला समूह शाळेच्या नावाखाली बंद करायचा.
हं, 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 हं.
आता परत काय केलं त्यांनी, ती नाही म्हणली, मग आता कंत्राटी शिक्षक द्यायचा.
हं, हं.
कंत्राटी शिक्षक द्यायचा अर्थ त्याला वेतनातला शिक्षक द्यायचाच नाही.
खाजगीकरण. हं, हं, हं.
आणि पर्यायानं मग जिल्हा परिषद शाळा बंद झाल्या की हळूहळू संस्था म्हणजे संस्थेच्या शाळा आहेत त्या बंद करायच्या, म्हणजे होणारच की प्रश्न नाही हळूहळू.
हं. हां. बरो बरोबर, बरोबर, बरोबर.
तुम्ही आता विषयाला जर शिक्षकच देत नसाल की आता आम्ही फिरतोय की अनेक शाळेमध्ये जिल्हा परिषदमध्ये असो किंवा खाजगी संस्थेमध्ये असो पन्नास काही शाळेत पन्नास टक्के जागा रिक्त आहेत.
हं. हां, हां. हां.
हां, हां.
गणित, विज्ञान, इंग्रजी सारख्या विषयाला अनेक वर्षापासून शिक्षक नाही.
हं, हं. हं, हं, हं.
मग तिथं पालक काय करतील, मग आता इथं शिक्षकच नाही या विषयासाठी, तिथं पाठवणार, मग ते दुसरीकडे जातील किंवा मग खाजगी शाळेमध्ये जातील किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जातील.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं, हं. हं, हं.
म्हणजे पर्यायानं या शिक्षणापासून या गरिबाच्या कष्टकऱ्यांच्या कामगारांचे जे लेकरं आहेत की ज्याला पर्याय नाही जिल्हा शाळेशिवाय, पण त्यांचा जो शिक्षणाचा जो अधिकार आहे घटनेनं संविधानानं दिलेला, ते कुठेतरी त्याची पायमल्ली होताना या मागच्या कृतीवरून आपल्याला या ठिकाणी दिसते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. सर, हा जो काही वेतन अनुदानाचा जो काही विषय आहे, अत्यंत संवेदनशील अशा प्रकारचा शिक्षकांचा विषय आहे आणि जवळपास राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा विषय आहे.
नक्की नक्की नक्कीच आहे, नक्की.
मग आता हा जो काही हा जो काही प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे म्हणा, किंवा शिक्षकावरती जो अन्याय होत आहे म्हणा, किंवा शिक्षकावरती ही जी काही परिस्थिती ओढवली म्हणा, याला नेमकं कोण जबाबदार आहे?
हो सर, हा सर, हो हो हो.
हे या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? काय वाटतं तुम्हाला सर नेमकं?
तर याच्यामध्ये मी तर अगोदर सर्वस्वी जबाबदारी सरकारवर टाकेल,
हां.
कारण हे एक एकट्या पक्षात सरकार नाही सर, म्हणजे कारण आपण पाहिले सर, हे जे निर्णय घेतले, शिक्षण सेवक असेल, विनाअनुदान धोरण असेल, कायम विनाअनुदान धोरण असेल किंवा स्वयंअर्थसहाय्यचं धोरण असेल, पेन्शन बंद करणं असेल, शिक्षण सेवक असेल, हे सगळ्याच पक्षाचे त्याला सरकार जिम्मेदार आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आज सत्तेत भाजप सरकार आहे, भाजपला मी बोलणार नाही, कारण मागच्या काँग्रेस सरकारच्या काळात सुद्धा या शिक्षकावर अन्याय झालेला आहे,
हं, हं. हं, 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 हं.
पण आज आपण यांनी आहेत म्हणून आपण यांच्याबद्दल बोलतोय.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं सरकार कोणाचे असो, या जिल्हा परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा वाचल्या पाहिजेत, खाजगी शाळा वाचल्या पाहिजेत, तरच येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबाचे लोक शिक्ष शिकू शकतात.
हं. हं, हं.
त्यांना त्यांना जो संविधान दिलेला जो अधिकार आहे तो त्यापासून वंचित ठेवण्याचं काम हळूहळू टप्प्याटप्प्यानं या सरकारनं सुरू केले, आज माझं स्पष्ट मत आहे.
हं, हं. सर, शिक्षकांच्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटना उदंड झालेल्या आहेत, त्यामुळे पण म्हणजे शिक्षकांमध्ये जी एकी पाहायला पाहिजे होती ती एकी पाहायला मिळत नाही, किंवा शिक्षकामध्ये पण राजकारण म्हणा, शिक्षक संघटनामध्ये पण राजकारण शिरलंय किंवा असं पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं नेमकं एक शिक्षक नेते म्हणून?
याच्यामध्ये कसं आहे सर, आता आमची जी मराठवाडा शिक्षक संघ आहे ती एकोणीसशे अठ्ठावन्न पासूनची संघटना आहे.
हं. हां.
कारण या आंदोलना या संघटनेनं आंदोलनाच्या माध्यमातून सेवा शाश्वतीपासून सेवानिवृत्तीपर्यंतचे सर्व लाभ
हं. हं.
फार मोठा संघर्ष करून मिळवून घेणारी ही संघटना आहे.
हां.
आजही त्याच धोरणावर आजही तिचं कार्य चालू आहे.
हं. हं, हं, हं.
पण काय झालं सर, प्रश्न वाढले
हं, हं.
आणि प्रश्न वाढल्यामुळे जसा प्रश्न निर्माण झाला तशी संघटना निर्माण झाली आणि त्याच्यामुळं संघटनेची जी ताकद आहे ती कमी म्हणजे विभागल्या गेली.
हं, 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 हं. पूर्वीची जी काही ताकद आहे मराठवाडा शिक्षक संघाची, ती ताकद आज पाहायला मिळत नाही. काय सांगाल?
नाही सर, याच्यामध्ये मी मान्य करेल, मधल्या काळामध्ये थोडीशी पडझड झाली होती, पण मागच्या तीन वर्षापूर्वी मी मराठवाडा शिक्षक संघाचा बिनविरोध अध्यक्ष झालो.
हां, हां, हां. हं. हां, हां.
तेव्हापासून मी स्वतः आठही जिल्ह्यांच्या जिल्हा कार्यकारिण्या केल्या आणि प्रत्यक्ष मी त्या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये कार्यकारिण्या झाल्या.
हं. हं. हं, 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 हं.
म्हणजे जिल्ह्याची कार्यकारिणी मी स्वतः बांधणी केली आणि त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहात्तर तालुक्यामध्ये कार्यकारिण्या केल्या.
हां. हं. हं. हं.
आणि त्या माध्यमातून मागच्या दोन वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की जुनी पेन्शन योजना आणि शंभर टक्के अनुदान या दोन प्रमुख मागण्यासाठी आपण मराठवाड्याच्या आठ पैकी सहा जिल्ह्यामध्ये खूप असे मोठे मोर्चे काढले.
हां. हं. हं. हं, हं.
आणि त्यापासून म्हणजे एक समा म्हणजे शिक्षकामध्ये एक वातावरण निर्माण झालं की ही संघटना आपल्यासाठी काम करू शकते आणि या संघटनेसोबत आपण राहिल्या काही हरकत नाही.
हं. हं, हं.
तिथून मग आमची काम करण्याची पद्धत म्हणा किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्याची पद्धत म्हणा, यांनी अनेक प्रश्न आपण जे छोटे प्रश्न असतात शिक्षणाधिकारी लेवलवरचे किंवा उपसंचालक कार्यालय लेवलवरचे किंवा डायरेक्टर लेवलवरचे, आम्ही आमच्या माध्यमातून अनेक प्रश्न अन्यायग्रस्ताचे सोडवले, त्यांच्या पाठीशी आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळं संघटना कमकुवत आहे असं म्हणणारच नाही मी, कारण संघटना या अलीकडच्या काळात खूप भरारी घेतली आहे आणि लोकांचाही आमच्याकडे पाहण्याचा म्हणा किंवा सामील होण्याचा किंवा सभासद होण्याचा ओघ निश्चितपणे वाढलेला आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं.
फक्त तुम्हाला एक सांगितलं मी आता मागे तर की आता उदाहरणार्थ पेन्शन एक विषय आहे, पण पेन्शनमध्ये काय झालं, दोन हजार पाच पूर्वीचा वेगळा गट, दोन हजार पाच नंतरचा वेगळा गट, म्हणजे दोघांनाही पेन्शनच पाहिजे, जुनी पेन्शन योजनाच पाहिजे, पण दोन स्वतंत्र संघटना झाल्या.
हं, हं. सर हां, हां, हां. हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे त्याची जी तोडा आणि फोडा जी नीती म्हणतो आपण, ती नीती अवलंबल्या गेली आणि त्याचाच परिणाम म्हणजे एकंदरीत जर आता आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता या आंदोलनासाठी
हं, हं, हं. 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 हं.
सर्व संघटनांनी मिळून या उद्याच्या आता जे आंदोलन चालू आहे आझाद मैदानावर त्या ठिकाणी यावं आणि सरकारला यांना प्रचलित धोरण लागू करण्यासाठी
हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे भाग पाडावं अशी माझी प्रामाणिक इच्छा या ठिकाणी आहे.
हं. सर, काल परवा जे काही परभणीला जो काही शिक्षकांचा जो काही बोंबाबोंब बो काय कोणतं आंदोलन झालं?
हा, बोंब मारो आंदोलन.
बोंब मारो आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये तुम्ही शिक्षकांना मार्गदर्शन करताना तुम्ही असं आव्हान केलं आहे की आझाद मैदानावरती जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये सोमवारी मोठ्या संख्येने काय सहभागी व्हा.
हा सर, हा, हो
आता मला विचारायचं आहे की नेमकं या पार्श्वभूमीवर या आंदोलनामुळे शिक्षकांना या अधिवेशनात न्याय मिळू शकतो का?
हो.
काय सांगाल नेमकं वस्तुस्थिती काय आहे?
नाही नाही या नाही
मोठ्या संख्येने तुम्ही आझाद मैदानावरती या म्हणलात, आल्यामुळे नेमकं शिक्षकांना याच अधिवेशनामध्ये चालू अधिवेशनात न्याय मिळू शकेल?
नाही या तर मिळ मिळण्यासाठी तर आपल्याला अपेक्षित आहे, नाही मिळत किमान पुढच्या कॅबिनेटला तर होईल.
हां. हां. हं, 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 हं.
म्हणजे आपण सरकारला एक आणून दाखवून द्यायचं आहे की तुम्ही आम्हाला शब्द दिलात, नुसता शब्दच नाही तर सभागृहामध्ये तुम्ही लेखी आदेश काढलात आणि लेखी आदेश काढूनही तुम्ही त्याची अंमलबजावणी करत नाहीत, हे कुठेतरी शिक्षकामध्ये म्हणा किंवा समाजामध्ये याबद्दल गैरसमज म्हणा किंवा असंतोष वाढत आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे.
हां. हां, हां. हां, हां, हां. हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि आता शिक्षकांना सतरा आम्ही का सांगितलं, कारण सतराभर परीक्षा आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे आम्ही असं आहे की आम्ही असं म्हणणार नाही की विद्यार्थ्याला वेठीस धरायचं
हं, हं, हं.
हं, हं, हं.
प्रशासनाला वेठीस धरायचं आणि आंदोलन करायचं हे नाही.
हं. हं, हं.
परीक्षा संपल्यानंतर परीक्षेचे कामं करायचे, पेपर तपासणीचे कामं करायचे, हे सगळे कामं करून अगोदर शिक्षकाचं जे कर्तव्य आहे कर्तव्याची पूर्ण पूर्तता केल्यानंतर आपल्या हक्कासाठी नंतर मग त्या ठिकाणी जायचे, कारण सतराचा शेवटचा पेपर आहे.
हं. हं. हं, हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे आम्ही आव्हान असं केलं की बा आज आम्ही चला म्हणू नाही, कारण आपल्याला परीक्षा घ्यावंच लागणार आहे, ते आपलं काम आहे.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे आम्ही शिक्षक किंवा संघटनेची भूमिका अशी आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करत असतानाही आम्हाला जो अन्याय होतो तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि याची जाणीव या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवर व्हावी या हेतूनं मी त्या ठिकाणी सतरा तारखेनंतर मोठ्या संख्येने या अशा प्रकारचं आवाहन त्या ठिकाणी केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
ओके सर, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.